नमस्कार, श्रीराम समर्थ. मी सौ शीतल प्रदीप पाटील, बॅच नंबर पंधराची वास्तू विशारद वर्गाची विद्यार्थिनी. वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या मोफत वर्गात मी हे अनुभवले की मला योग्य असे गुरुरूपी परीस मिळाले. यांच्यामुळे माझ्या जीवनात आमूलाग्र असा बदल झाला. तो बदल मला शब्दात सांगणेही अशक्य आहे. गुरुजींनी वास्तुविशारद वर्गात एक अह अतिशय महत्त्वाची गोष्ट आम्हाला शिकवली, ती म्हणजे देत राहणे. मग ते ज्ञान असो किंवा दान असो, आपण जेवढे देणार त्याच्या दुप्पट आपल्याला मिळणार. वास्तुशास्त्र शिकत असताना ते हे शास्त्र तर आपल्याला शिकवतात, पण त्या पलीकडे आपल्याला जीवन जगण्याची कला शिकवतात, जीवन जगण्याचे सूत्र शिकवतात, माणसातला माणूस जागा करतात, अहंकाराचा पडदा फाडतात, संसार सुखाच्या टिप्स देखील देतात. त्यामुळे संसारात खूप अतिशय असा बदल होतो. या दोन महिन्यात मला असे अनुभवास आले की घरात, व्यवहारात, वैवाहिक जीवनात आमूलाग्र असा बदल झाला. स्वतःमध्ये तर प्रचंड असा बदल झाला. सेल्फ इम्प्रूव्हमेंट गुरुजींनी शिकवली. मला लक्षात न राहण्याची समस्या होती, त्यामुळे मला असे वाटायचे मी वास्तुविशारद वर्ग करू शकेल का, मला येईल का? पण आज माझ्यापुढे अशी कुठलीही समस्या राहिली नाही. आज मी सगळ्यांना सांगते की मी वास्तुभूषण वर्ग देखील करू शकते आणि करणारच, असा माझा माझ्यात आत्मविश्वास निर्माण झाला तो फक्त गुरुजींमुळे. वास्तुशास्त्राबद्दल मी एकच सांगू इच्छिते की पंचमहाभूतांचा आपल्या शरीरावर ज्याप्रमाणे बदल होतो त्याचप्रमाणे आपल्या वास्तूवर देखील बदल होतो. म्हणून आपल्या जीवनात वास्तुशास्त्राची खूप गरज आहे. ज्योतिषशास्त्र हे भाग्य पाहणारे शास्त्र आहे, तर वास्तुशास्त्र हे भाग्य बदलवणारे शास्त्र आहे. त्यामुळे वास्तुविशारद वर्ग करून प्रत्येकाने आपल्या जीवनात आमूलाग्र असा बदल करावा अस ही माझी विनंती आहे सगळ्यांना. माझ्या जीवनात खरंच बदल झाला आहे, त्यामुळे सगळ्यांनीही आपल्या जीवनात बदल करावा ही माझी इच्छा आहे. गुरुजी जीवनात आपल्या बदल तर करतातच, पण वास्तुवर्गाची जी आपल्याकडून फीज पेड वर्गात घेतात ती फीज आपल्याला देणाऱ्या जे ज्ञान देता त्या ज्ञानाच्या पुढे सुशुल्क आहे. हे आपल्याला वर्ग पूर्ण झाल्यानंतर कळते की गुरुजींनी आपल्याकडून काहीच पैसे घेतले नाहीत. ज्ञान तर खूप काय दिले आणि वास्तुविशारद वर्गाचेच वास्तूच्या टिप्स ह्याच दिल्या असं नाही, त्या देऊन देखील आम्हाला जीवन जगण्याची सगळी उम्मीद त्यांनी दिली, कला त्यांनी शिकवली जीवन जगण्याची, संसाररूपी सागरात कसं पोहायचं हे देखील त्यांनी आम्हाला शिकवलं. त्यामुळे गुरुजींची मी खूप खूप.